नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आपला आजचं रेसिपी आहे आलूचे कटलेट किंवा आलूचे सर्व मिक्स करून आहेत आलूच्या वड्या म्हणा किंवा कटलेट म्हणा, तुम्ही जे नाव देऊ शकता ते कमेंट्समध्ये देऊ शकता, मला सांग सुचवू शकता. तर मला तर हे आलूचे कटलेट असं म्हणू शकते. तर बघू शकताय तुम्ही कसे झालेले आहेत ते. तर मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघू शकता किती छान सॉफ्ट आणि किती छान झालेलं आहे. आतमधलं स्ट्रक्चर वगैरे किती छान झालेलं आहे याचं. वरून हे एकदम कडक आणि आतमधून सॉफ्ट आहेत. तर आपला हा असा झटपट बनणारा नाश्ता आहे सकाळी आपल्या मुलांच्या टिफिनसाठी आपल्याला किंवा आपल्या नाश्त्यासाठी सुद्धा बेस्ट नाश्ता आहे हा. तर तुम्ही बनवून घेऊ शकता, इझिली बनवू शकता. आपण याची रेसिपी बनवून घेऊया. चला तर आपण जाऊया MANUU KI RASOIमध्ये आणि बघून घेऊ याची रेसिपी. तर फ्रेंड्स बघू शकता आपण इथे घेतलेलं साहित्य इथे आहे. मी घेतलं किसलेलं गाजर, किसलेला कच्चा आलू, किसलेली पत्तागोबी आणि किसलेली काकडी. तुम्ही यापेक्षाही आणखी जास्त वेजेस टाकू इच्छिता तर तुम्ही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथे तुम्ही बीटरूट वापरू शकता, पालक वापरू शकता, मेथी पण वापरू शकता, सांबार वापरू शकता. ठीक आहे, तर मी एवढंच घेतलेलं आहे. आणि इथे मी घेतला एक वाटी रवा, एक वाटी बेसन आणि एक छोटा कापलेला कांदा आणि चवीपुरता मीठ. तर आपण आता हे एक मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. ते मोठ्या भांड्यामध्ये आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. तर आपण इथे सर्व कलरफुल वेजीज एकत्र केलेले आहे मोठ्या भांड्यामध्ये. तर सोबतच आपण इथे टाकून घेऊया एक वाटी रवा आणि एक वाटी बेसन. आणि इथे मी छोट्या आकाराचा एक कांदा कापलेला आहे, तो कांदा टाकून घेऊया. आणि इथे आता आपण इथे छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. इथे अगर तुम्हाला बेसन आवडत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता आणि किंवा मल्टीग्रेन आटासुद्धा वापरू शकता. तर मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि इथे आता आपण एक वाटी जवळजवळ पाणी टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण टाकून घेऊया आता चवीपुरतं मीठ आणि परत त्याच्यामध्ये पाणी टाकून याला छान एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया.
तर फ्रेंड्स बघू शकता आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. तर आपल्याला इथे असं पाहिजे आहे. तर असं झाल्यानंतर अगदी याला आपण पाच मिनटं रेस्टवर ठेवूया झाकून. तर मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि इथे आपण घेऊया मोहरी. मोहरी तडतडायला लागली की आपण इथे टाकूया जिरं आणि जिरं टाकलं की सोबतच इथे टाकून घेऊया आपण बारीक चिरलेल्या मिरची. छान तडतडायला लागलेलं आहे. तर आपण इथं सोबत टाकून घेऊया बारीक चिरलेला लसूण, बारीक किसलेला लसूणही हा, किंवा तुम्ही ठेचून सुद्धा टाकू शकता. आणि सोबतच टाकलेला आहे मी इथे अद्रक किसलेलं. शकता तुम्ही थोडं ब्राऊन कलर झालेला आहे. तर यात थोडं आपण टाकून घेऊया कढीपत्ता. हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदम छान वाटतो हा, खूप टेस्टी नाश्ता होतो. आणि तुम्ही हे हे नाश्ता एकदा जर खाल्ला तर उपमा, पोहे हे सर्व विसरून जाल, ही माझी गॅरंटी आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत राहूया. आपलं हे सर्व एकत्र मिश्रण छान ब्राऊन कलर झालेलं आहे. तर या स्टेजवर जे आपण हे मिश्रण जे आपण भिजत ठेवलेलं होतं हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये रवा आहे तर याला थोडं फुलायला वेळ लागतो, पण आपला रवा दहा मिनिटांमध्ये छान फुललेला आहे, सेट झालेला आहे. तर आपण इथे एकसारखं चालवत राहायचं आहे. कढईमध्ये जो मिश्रण टाकलेलं आहे आपण त्याला एकसारखं चालवत राहायचं आहे. तर हे साधारणतः पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं मिश्रण बनवून तयार होतं. तर फ्रेंड्स बघू शकता आपलं मिश्रण असं बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कढईला काहीच चिपकत नाही आहे, बघितलं पूर्ण कढईतलं सोडत आहे. तर आपल्याला अशा कन्सिस्टन्सीमध्ये इथे हे पाहिजे आहे. तर आपण इथे एका परातला तेल लावून तयार करून घेऊया. तुम्ही हे मिश्रण तसं केक टीनमध्ये पण ठेवू शकता, पण मी इथे परातमध्ये ठेवत आहे. तर याला क्ले तेल लावून आपण ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि आपलं बनलेलं जे मिश्रण आहे ते आपण यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर आपण हे मिश्रण इथे ट्रान्सफर करून घेऊया.
गरम गरमच इथे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. थंड झालं की ते चिपकायला सुरुवात होते. बघू शकता तुम्ही, कढई पूर्ण क्लीन झालेली आहे. तर इथे असं गरमच आपण याला फैलवून घेऊया छान. एकसारख्या लेव्हलने फैलवायचे आहे, जेणेकरून आपल्या ज्या वड्या याच्या पाडणार आहोत आपण त्या सर्व सेम याच्याने निघणार आहे. बघू शकताय, छान असं प्लेन करून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे याला छान. तर बघू शकता आपलं इथे असं मी मिश्रण फैलवलेलं आहे एका परातमध्ये. तर आपण हे साधारणतः पाच ते सात मिनटं आपण याला डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. डीप फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही. आपण याला सेट होईपर्यंत फ्रीजमध्ये ठेवूया. तर बघू शकता फ्रेंड्स, आपलं इथे हे मिश्रण जे आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं परातमध्ये, ते आता सेट झालेलं आहे. तर आपण इथे आता याचे पिझ्झा कटरने कट करून घेऊया, काप करून घ्यायचे आहे. आणि सेम याच्याने कट करायचे सेम, जेणेकरून आपले हे जे वड्या आहे याच्या ना सेम झाल्या पाहिजे आहे. सेम कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकताय फ्रेंड्स, आपलं हे कटर जे आहे ते किती साफ याच्याने निघत आहे इथून, बिलकुल याला चिपकत नाही आहे. बघू शकताय, बिलकुल चिपकत नाही. किती छान असे म्हणजे मोकळे झालेले आहेत हे, याला स्टिकी वगैरे काही नाही आहे. छान अशा वड्या पडलेल्या आहे,
जाएंगे, डॉक्टर साहब ने कहा है, लेकिन उसके लिए आपको दस लाख रुपए जमा करने होंगे।
बघू शकता.
आज रात को ही डॉक्टर साहब अमेरिका चले जाएंगे।
तर आपण आता हे काप केलेल्या ज्या वड्या आहेत त्या आपण वेगळ्या काढून घेऊया.
दस लाख रुपए चाहिए पापा, इसके भाई का ऑपरेशन कराना है और कोई रास्ता नहीं है, इसलिए आपके पास आया हूँ।
तर बघू शकता किती छान इझिली या निघालेल्या आहे.
आज तक मैंने तुम्हें हमेशा नादान समझा है बेटा, लेकिन तुम तो एक जिम्मेदार इंसान हो। उनके लिए तुम इतना जो कर रहे हो, मुझे बहुत खुशी हो रही है, पर मुझ गरीब इंसान के पास पेंशन के अलावा कुछ भी नहीं है। मैं सच कह रहा हूँ बेटा, चाहो तो अपनी माँ से पूछ लो।
या पद्धतीनेच आपण ह्या बाकीच्या पूर्ण वड्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
ये सब तुम क्यों कर रहे हो बेटा? क्या तुम सचमुच इस लड़की से प्यार करते हो?
ए, ए, रुको, तुझे शहर से बाहर रहने के लिए कहा था ना? उसने कितनों का किडनैप कर लिया?
मेरी बीवी भी उसके पास है। सर, आपने ही दस लाख रुपए आप पैसे तो मैं क्यों दूंगा?
हे जे विस्कटलेलं याचा शेप आहे ना, हे आपण हाताने शलो फ्राय करताना आपण हाताने थोडं याला दाबून घेऊया असं करून, ठीक आहे.
उसके सर में जो इनाम है उससे क्यों रखे हो?
तर आपला शेपसुद्धा बिघडत नाही आहे. आता ते कापताना आणि त्याला काढताना थोडं तर होतच असते, तर डोंट वरी, इथे काही होत नाही, याला शेपला काही होत नाही, आपण हाताने दाबून घेऊ शकतो.
अरेंजमेंट कर रहा हूँ, मिलता हूँ, फोन रख।
तर फ्रेंड्स, कसे वाटते तुम्हाला आजची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.